नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. खूप सारं कर्ज झालेलं आहे, कर्जमुक्ती काही केल्या होत नाहीये, लोकांकडून उसने घेण्याची बारी येत आहे आणि लोकांचं देणं देण्यासाठी जवळ पैसे नाहीयेत. जे काही पैसे येतात ते घरामध्ये अनावश्यक खर्च होऊन जातात, दवाखान्याला असतील किंवा नको असलेल्या गोष्टीला असतील, व्यसनाला असतील. बऱ्याच वेळेला ठरवतो की आता हे पैसे जे आहेत ते साठवायचे आहेत, चार पैसे मागे टाकायचे म्हणजे लोकांची देणी जी आहेत ती देऊन होतील. पण अचानक असा मोठा काहीतरी खर्च निघतो की जे जवळचे आहेत ते तर पैसे जातातही, परत अजून उसने घ्यावे लागतात. घरामध्ये बरकत नाहीये, उद्योगधंदा व्यवसाय व्यवस्थित चालत नाहीये, नोकरीमध्ये प्रगती नाहीये. म्हणजे धनासंबंधित, पैशासंबंधित तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या असतील, ज्याही काही समस्या असतील त्या सगळ्या समस्या समूळ म्हणजे मुळापासून नष्ट करेल आजची ही एक सेवा. आणि ही सेवा करण्यासाठी दिवसभरातील सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत फक्त 5 मिनिट तुम्हाला द्यायचे आहेत. आणि दिवसभरातील दिलेले हे 5 मिनिट तुमच्या आयुष्यामध्ये कसे चमत्कार करतील हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. गुरूंची तुमच्यावर एवढी अपार कृपा होईल की तुम्हाला कधीच कोणत्या देवाला, कोणत्या गुरूंना काहीही मागण्याची गरज पडणार नाही. न मागता दत्त महाराज तुम्हाला सर्व काही देतील आणि ते कायम तुमच्या सोबत राहतील. एवढी मात्र गॅरंटी मी माझ्या अनुभवावरून, माझ्या स्वतःवरून देऊ शकते. आणि ही जी सेवा आहे, घरातील कोणतीही एक मंडळी, स्त्री असू द्यात, पुरुष असू द्यात, मुलं मुली, अगदी कोणीही घरातील एका व्यक्तीने जरी नियमितपणे, हो मी परत एकदा हा शब्द सांगते, नियमितपणे कंटिन्युटीमध्ये ही जर सेवा आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये सुरू ठेवली, तुमचं स्वतःचं घर असू द्या, तुमच्या भाड्याचं घर असू द्या, त्या घरामध्ये तुम्ही सुरू केली, सुरू ठेवली कंटिन्युटीमध्ये, तर याचा जो लाभ आहे तो तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. संपूर्ण घरातील जे सदस्य आहेत, मुलं, हजबंड, तुमचे सासू सासरे, तुम्ही स्वतः, सगळ्यांना त्यांच्या कार्यामध्ये, त्यांच्या कामामध्ये भरभराट होताना दिसून येईल. जे आपण अगदी म्हणतो ना, चहू बाजूने माझ्या घराची भरभराट होत आहे, चहू बाजूने माझ्या घरात पैसा येत आहे, आयुष्याचं सोनं होत आहे, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला अनुभव जो आहे तो येऊ लागेल. आता ही सेवा आपल्याला फक्त 5 ते 10 मिनिट लागणार आहेत. कोणत्याही गुरुवारपासून आपण या सेवेची सुरुवात जी आहे ती करू शकतो. यासाठी कोणतीही पूजा मांडणी नाही, स्पेसिफिक असा टाइम नाही की तुम्ही ह्याच वेळेला करा त्याच वेळेला. देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा धूप अगरबत्ती लावायची, आसन घेऊन बसायचं आणि याची सेवा करायची. पण हो, हे एक निश्चित ठेवा की तुमचं जे आसन आहे ते आसन दररोज एकच ठेवण्याचा प्रयत्न करा आणि टायमिंग जो आहे सेवेचा तो सुद्धा एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण का, याच्यामुळे तुम्हाला खूप लवकर रिझल्ट जे आहेत ते बघायला मिळतील. आज सकाळी केली, उद्या दुपारी केली, परवा सायंकाळी केली, तेरवा संध्याकाळी केली, असं करू नका. हां, कधीतरी अडचणी आल्या हे झालं तर तुम्ही ठीक आहे करू शकता, पण एक ते एक टायमिंग ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्हालाच खूप छान अनुभव येतील. आणि इथे एक प्रश्न येतो की ताई मग गावाला वगैरे गेल्यानंतर कसं करायचं? तर तुम्ही गावाला गेल्यानंतर तुम्ही जिथे कुठे आहात तिथे सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही कामानिमित्त हॉटेलला राहिले, तुम्ही बाहेरगावी गेले, तिथे सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. यासाठी कोणतंही बंधन नाही की मी सासरी करू का, मी माहेरी करू का, घर सोडू का. तुम्ही जिथे कुठे आहात तिथे तुम्हाला ही सेवा जी आहे ती करायची आहे. याची फलश्रुती बघा सुरुवातीला सांगितलेली आहे. श्री गुरूंच्या चरणी दृढतर विश्वास व अतूट श्रद्धा ठेवून या अध्यायाचे 6 महिने नियमपूर्वक नित्य पठण केल्यास आर्थिक अडचणी दूर होतील, दारिद्र्याचे निरसन होईल, श्री गुरूंच्या कृपाप्रसादाने नोकरी मिळेल, धंद्यात यश मिळेल, अर्थप्राप्तीचा सुयोग्य मार्ग मिळेल, लक्ष्मी स्थिर राहील, घरात सुख शांती समाधान व समृद्धी नांदेल, कल्याण होईल, कर्जमुक्ती होईल, घरात चोरी होणार नाही. तर तुम्हाला गुरुचरित्र संपूर्ण ग्रंथ काढण्याची गरज नाहीये. तुम्हाला गुरुचरित्रातील 14वा अध्याय, गुरुचरित्रातील 18वा अध्याय असे हे दोन पुस्तकं जे आहेत, जिथे ग्रंथ भांडार आहे तुमच्या घराच्या आजूबाजूला, जिथे ग्रंथ वगैरे मिळतात, तर तिथे तुम्हाला हे दोन अध्याय मिळू जातील. 14वा अध्याय जो आहे तो संकटमुक्तीसाठी आहे. पण आज आपण या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टीबद्दल जाणून घेतो, ज्या अध्यायाची माहिती घेतोय, तो अध्याय आहे गुरुचरित्रातील 18वा अध्याय. तुम्ही ग्रंथ भांडारमध्ये म्हणा की गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचं पुस्तक द्या, अगदी छोटंसं पुस्तक. आता बघा माझं हे जे पुस्तक आहे मी तुम्हाला सांगते, एक म्हणजे 10-15 रुपयांना असू शकतं, खूप काही महाग 10 रुपये, 10 रुपयांना हे पुस्तक आहे, खूप काही महाग नाही, पण ह्याचे जे लाभ आहेत ना ते खूप सारे आहेत आणि या पुस्तकामध्ये तुम्हाला बरीचशी माहिती दिलेली आहे. आता ही सेवा करताना काय करायचं आहे, सुरुवातीला हा गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचायचा आहे. त्यानंतर श्री गुरुदेव दत्त या मंत्राची एक माळ करायची आहे आणि सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या लक्ष्मी मंत्राचा 8 वेळा जप करायचा आहे. हे या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. या पद्धतीने दररोज तुम्हाला सेवा करायची आहे देवघरासमोर बसून. तर या अध्यायामध्ये आहे काय एवढं की या अध्यायाचं एवढं महत्त्व आहे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, तर ते अगदी साध्या सोप्या भाषेत मी तुम्हाला मराठीमध्ये सांगते.
या म्हणजे आपण अध्यायाचं मराठीमध्ये या गोष्टी स्वरूप अध्यायाचं नाव आहे ब्राह्मणाचे दारिद्र्य घालवले. श्री गणेशाय नमः. श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज औदुंबर क्षेत्री वास्तव्यास असताना जवळच असलेल्या अमरापूर गावात रोज भिक्षेसाठी जात असत. तेथे एक वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत असे. तो कर्ममार्गी होता. कोरडी भिक्षा मागून त्यावर स्वतःचा व कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. त्याच्या अंगणात घेवड्याचा एक वेल होता. त्याला पुष्कळ शेंगा यायच्या. एखाद्या वेळी भिक्षा मिळाली नाही तर तो ब्राह्मण घेवड्याच्या शेंगावरच गुजराण करायचा. अशा प्रकारे विपन्नावस्था असूनही तो घरी आलेल्या अतिथींचा नीट पाहुणचार करायचा. एके दिवशी श्री गुरु त्याच्या घरी भिक्षेसाठी गेले असताना त्या ब्राह्मणाने त्यांचे प्रेमाने स्वागत केले, त्यांची पूजा केली, त्यांना भात व घेवड्याच्या शेंगांची भाजी खाऊ घातली. त्याच्या आतिथ्याने प्रसन्न झालेल्या श्री गुरूंनी त्याला तुझ्या दारिद्र्याचे निरसन होईल, तुझ्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल असा आशीर्वाद दिला. मग ते घराबाहेर आले आणि तेथे लावलेल्या घेवड्याचा वेल समूळ उपटून निघून गेले. ते पाहून ब्राह्मणाच्या पत्नीला अतिशय वाईट वाटले. श्री गुरूंनी आमचे अन्न तोडले असे म्हणून ती रडू लागली. तेव्हा वेल उद्ध्वस्त करण्यात श्री गुरूंचा नक्कीच काहीतरी हेतू असला पाहिजे असे म्हणून त्याने पत्नीची समजूत काढली. वेल गोळा करून वाहत्या पाण्यात टाकला. त्याचे मूळ खोलवर गेले होते, तेही काढून टाकावे म्हणून तो जमीन खणू लागला. तर काय आश्चर्य, त्याला जमिनीत पुरलेला द्रव्यघट सापडला. ते पाहून ब्राह्मणाला व त्याच्या पत्नीला अपार आनंद झाला. त्या दोघांनी संगमावर जाऊन श्री गुरूंचे दर्शन घेतले व सर्व हकीकत सांगून त्यांचा जय जयकार केला. अशा प्रकारे श्री गुरूंच्या कृपेने त्या ब्राह्मणाचे दैन्य सरले. तो सुखाने कालक्रमणा करू लागला. तर अशा या अध्यायाची जे मराठीमध्ये आपण म्हणू शकतो सार जो आहे तो या प्रकारे आहे. त्यामुळे तुम्ही तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल, कर्जमुक्ती किंवा माझ्या घरात भरभराट व्हावी किंवा माझ्या मिस्टरांचा व्यवसाय चांगला चालावा, तुमचा व्यवसाय चांगला चालावा, जे काही तुमच्या मनामध्ये असेल तर कोणत्याही गुरुवारी सुरुवात करायची. सुरुवातीला संकल्प करायचा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करून सेवेला सुरुवात करू शकता गुरुवारी. आणि त्यानंतर कंटिन्युटीमध्ये 6 महिने तुम्हाला हा अध्याय जो आहे मी तुम्हाला सांगितला कशा पद्धतीने पठण करायचा, त्या पद्धतीने तुम्हाला पठण करायचं आहे. आणि दररोज महाराजांना एक प्रार्थना करायची की तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात, त्यातून मार्ग दाखवा किंवा लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, उद्योगधंदा व्यवसाय असेल, नोकरीमध्ये भरभराट असेल ते होऊ द्या. आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अगदी असं म्हणणार नाही की फक्त हा अध्याय वाचला आणि तुम्ही झोपून राहिला नाही. यामुळे काय होईल, अचानक समजा तुम्ही नोकरी करताय तर तुम्हाला त्यापेक्षा चांगल्या नोकरीची ऑफर मिळेल, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालू लागेल. ऑलरेडी व्यवस्थित चालत आहे तर त्यासोबतच अजून नवीन जोडधंदा करण्याची ऑफर तुमच्याकडे येईल किंवा तसं तुमच्या डोक्यामध्ये आयडिया येईल, म्हणजे काहीतरी होईल आणि तुमचा व्यवसाय जो वाढेल.
पैसा जो आहे तो तुमच्याकडे जास्त येऊ लागेल. जिथे तुमचा अनावश्यक खर्च होतो, पैसा जातो, त्या गोष्टी ज्या आहेत त्याला कुठेतरी स्टॉप मिळेल, त्या गोष्टी बंद होतील, तुमचा पैसा सेव्ह होऊ लागेल आणि हळूहळू जे काही कर्ज आहे किंवा घरात भरभराट आहे या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.